पण मी सांगते, तुम्ही इकडनं सुद्धा ओझी नेता, मनाची ओझी नेता. जे लोकांसमोर नाही बोलतायत ना ते देवासमोर जाऊन ओतून येता. देवा लई केलं रे लोकांसाठी, पण कोण नाही कामाला आलं. लई दुःख आहे मनामध्ये. माणसांना देवासमोर गेली की रडतात, कारण त्यांना माहिती आहे इथं मला कोणी समजो कर न समजो, त्याला सगळं कळतं, त्याला सगळं समजतं, म्हणून तिथं गेले की माणसं रडतात. पण कधीतरी जा आणि त्याला विचार, बाबा तू बरा आहेस का, तुझं काय चाललंय? कधी प्रेम भावनेनं, त्यालाही आवडतं ना प्रेम वार्तालाप, कधी विचारलंय? उगा इकडेच आपले मेसेज टाकायचे, जेवलीस का? बरं ती मेसेज द्यायला उत्तर देईना तरी पण सकाळ दुपार संध्याकाळ. एकानं तर मेसेजेस केला, अगं ऐकलंस का? हसत असशील तर हसू पाठव, रडत असशील तर हसू पाठव, झोपली असशील तर स्वप्न पाठव, आणि जागी असशील तर शुभेच्छा पाठव. ती म्हणली माय आव भांडी घासते खरकटी पाठवू का? लोकांच्या मागे धावण्यापेक्षा कधीतरी त्याच्या मागे धावून बघा. ओझी इकडनं न्यायची नाही आणि तिकडनं सुद्धा आणायची नाही. देवाच्या दारामध्ये जायचं तर निश्चल भावनेनं जायचं. बाबा अरे तुला जायचं वारी करता म्हणजे ओझच नाही करे, तुला कोपऱ्यापासून हात नाही, गुडघ्यापासून पाय नाही, जाशील कसा? जो उचलून घेईल त्याची वारी पूर्ण व्हायची नाही. बरं ठीक आहे, तुझी इच्छा आहे, मी तुला स्वतः घेतो, चाल यायचंच ना वारीला, मी घेतो. नाथबाबा एवढा आग्रह करतात, पण कुर्मदास maharaj ऐकायला तयार नाही. maharaj तुम्ही काही घेऊ नका आणि बाकी कुणाला बी घेऊ देणार नाही, माझी जबाबदारी मी घेतो, तुम्ही फक्त हो म्हणा, फक्त हो म्हणा. नाथबाबा सांगतात, अरे वेड्या, हो म्हणणार मी कोण आहे रे? करता करविता तिकडे वर बसलाय, त्याची जर इच्छा असेल ना तर आपोआप येशील. रात्रीच्या प्रहराला सगळे झोपी गेलेत, एकटे कुर्मदास maharaj जागेत. ते जाण्याकरता निघालेत, निघालेत तरी कुठे? वारी दिंडी सकाळच्या प्रहराला पहिल्यांदा ज्या गावात पोहोचेल त्या गावात जाण्याकरता. बरं जाणार कसे? हात नाही, पाय नाही, पोटावरती ओणवं व्हावं, रेंगाळत रेंगाळत रखडत रखडत त्या दिशेनं निघावं. मग शरीरात काटे घुसतात, दगड घुसतात, रक्तबंबाळ होते, कशाचीच पर्वा नाही. सकाळच्या प्रहराला हनुमंतरायाच्या मंदिरासमोर यावं, समस्त गावकऱ्यांना हाकारा द्यावा, ओ गावकऱ्या हो, गावात नाथबाबांची दिंडी येणार आहे हो, गावात नाथबाबांची दिंडी येणार आहे. कुणासनी कालवण आणायचं आणून ठेवा, कुणाला भाकरी आणायची आणून ठेवा. वारीला जाता आलं नाही तरी चालल, वारकऱ्याला जीव घाला, वारीला गेल्याचं पुण्य पदरात पडेल. गावकऱ्यांनी आनंदानं तयारी केली. नाथबाबांची दिंडी गावात प्रवेश करते झाली, तसे समस्त गावकरी समोर जात आहेत. नाथबाबांना प्रश्न पडला, आम्ही येणार तुम्हास कसे समजले? ते व्हॉट्सअप नाही, इन्स्टा नाही, का इकडचं तिकडं 30 सेकंदात जाईल.
बाबा कळलं कसं काय? चिठ्ठी नाही, संदेश नाही, चपाटी नाही, कळलं कसं? गावकरी सांगतात, अहो maharaj तुमचा वारकरी गावात आलता. अरे बाबा कोण वारकरी? अहो maharaj तुमचाच वारकरी. गळ्यात तुळशीची माळ होती, कपाळाला बुक्का होता, दोन्ही हात नाही पाय नाही, पण मुखात लय गोड भजन होतं. नाथबाबांच्या लक्षात आलं कुर्मदास maharaj येऊन गेलेत वाटतं. विचारलं, अरे मग कुठे तो वारकरी, कुठे तो वारकरी? वारकरी थांबलंच कुठं? वारकरी पुन्हा पुढच्या गावात सगळ्यांच्या भोजनाची निवासाची सोय करायला. प्रत्येक गावी असंच घडत गेलं. पण नाथबाबांची आणि कुर्मदास महाराजांची भेट ज्या गावी घडावी ते गाव सोलापुरानजीक लहुळगाव. लहुळगावामध्ये नाथबाबांनी कुर्मदास महाराजांना पाहिलं, कडकडून मिठी मारली. जिंकलंस बाबा, काय दुर्दम्य इच्छाशक्ती आहे, इथपर्यंत आलास, परमार्थाच्या वाटेवरती आलं तर जीव गेला तरी चालेल, पण मागं वळून पाहायचं नाही. एवढी जिद्द आणि महत्वाकांक्षा सगळ्यांमध्ये नाही दिसून येत. maharaj एवढं इथपर्यंत आला, आनंद वाटला. चेहऱ्यावरती नाथबाबांचा आनंद ओसंडून वाहतोय, मात्र कुर्मदास महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं. maharaj लोक आलोय खरा, पण ह्याच्या पुढे नाही जमायचं. अरे का नाही जमायचं? थकलास, मी तुला घेऊ? नाही maharaj. झालं काय? maharaj जिथून निघालो ते आतापर्यंत तुम्हा सर्वांच्या भोजनाची निवासाची सोय करत गेलो, पण माझ्या पोटात अन्नाचा कण सुद्धा नाही हो, मला नाही चालवणार आता. नाथबाबांच्या डोळ्यात पाणी आलं, जराशी चिडलेच नाथबाबा. सगळ्यांच्या भोजनाची सोय केली, मग तू का नाही रे काही खाल्लंस, का नाही काही प्यायलास? कुर्मदासांनी उत्तर द्यावं, maharaj यदा कदाचित मी काही खाल्लं असतं, मी काही प्यायलो असतो, मला दोन्ही हात नाही, दोन्ही पाय नाही, माझ्या मलमूत्र विसर्जनाचा त्याग दुसऱ्या कुणाला तरी करावा लागला असता आणि माझ्या शरीराचं ओझं कुणावर होऊ नये म्हणून काही खाल्लंच नाही हो, नाही प्यायलो काही, त्राण नाही राहिले आता शरीरात. जाल ना पंढरपूरला, सांगा पांडुरंगाला होता कोणीतरी भक्त, देवाच्या भेटीसाठी एवढं दूर यावं आणि मंदिरच बंद होऊन जावं. देवाच्या भेटीची आस मनात असावी आणि त्यानं बंदिस्त असावं. जेव्हा नाथबाबांनी ऐकलं ना, डोळ्यात आसवांच्या धारा आहे. करावं तरी काय, संत आहे, सगळं मागं सोडलं आणि पांडुरंगाच्या चरणी धाव घेतली. पांडुरंगा आधी विटेवरून खाली ये, लहुळगावी भक्त वाट पाहतोय देवा, आधी त्याला दर्शन, मग आम्हा वारकऱ्यांना. अरे अधिकार काय नाथबाबांचा, विटेवरच्या पांडुरंगानं स्वतः खाली उतरावं, रखमाई मातेला सांगावं वारकऱ्यांवर लक्ष ठेवा, जाऊन आलो. वायू वेगानं, वाऱ्याच्या वेगानं आलेला पंढरीश पांडुरंग परमात्मा निचेष्टित पडलेल्या कुर्मदासांपाशी यावा. डोकं उचललं, मांडीवरती घेतलं आणि खांद्यावरच्या भरजरी पंचानं शेल्यानं चेहऱ्यावरचा घाम टिपावा. या जगाच्या बापानं साथ घालावी, उठ कुर्मदासा मी आलोय.
भगवंताच्या मांडीवरती डोकं आहे, भगवंताच्या चेहऱ्याकडे पाहता पाहता प्राण अर्पण केले जात आहेत. कुठली संपत्ती आहे, पद, प्रतिष्ठा, स्वतःचं शरीर सुद्धा पुरेपूर नाही तरी भगवंत प्राप्त होऊन जावा. स्वतःच कर्म आणि प्रारब्ध ही अशी गोष्ट आहे ना, कदाचित तिथपर्यंत घेऊन जाईल, पण काही मार्ग असे असतात ना जिथे संतांशिवाय तरुणोपाय नाही. शेवटच्या टप्प्यावरती का होईना भगवंत प्राप्त होण्याकरता संतांची गरज आहेच आहे. एक तर इतकं चांगले वागा का भगवंत मिळून जाईल, किंवा इतके दुष्ट आणि इतके वाईट वागा का तुम्हाला न्यायला स्वतः देव येईल. रावणानं सुद्धा तेच करावं, एवढं चांगलं वागा का देव येईल, किंवा एवढं वाईट वागा देवापर्यंत जाण्याचा मार्ग गवसून जाईल. दोन्हीपैकी एक काहीतरी तर करताच आलं पाहिजे. आम्ही धड आड्यातही नाही, धड उभ्यातही नाही. काही दिवस या देवाचं करतो, मग कोणतरी सांगितलं त्या बाबाचं गुण लय भारी आला बा, चालले तिकडं. बरं एक सांगू, कधी कधी लोक आम्हाला विचारतात, जनरली महाराज लोक सगळ्यांनाच प्रश्न विचारला जातो की ताई आम्ही ऐकलंय एखादा kirtankar कथाकार अहो लय भारी सांगायचे होते महाराज, पण आमच्या कानावर आलं ते खरं आहे का? आमच्या कानावर आलं ते खरं आहे का? टीव्हीला बऱ्याचदा बातम्या येतात ना, आपल्याकडचं कमी पण बाहेरचं जरा जास्ती असतात का बा ते आस्था चॅनल वगैरे लई kirtan ऐकले होते महाराजाचे, तो महाराज असा असं असं वाटलं नव्हतं बा, रॉंग नंबर निघाला एखादा बाबा, हा एखादा व्यक्ती फ्रॉड निघाला. याच्यावर त्यांना फार सुंदर निरूपण मी ऐकलं, मला ते इतकं भावलं. कधी जाल वृंदावनला तर प्रेमानंद स्वामी म्हणून आहेत, इतकं गोड भगवंतावरची काय निष्ठा की दोन्हीही किडन्या खराब आहेत, डॉक्टरांनी सांगितलं 2.5 वर्षापेक्षा जास्त जगणार नाही. महाराज सांगतात अरे देवावर माझ्या एवढी निष्ठा आहे, एका किडनीचं नाव राधा आणि एका किडनीचं नाव कृष्ण ठेवलंय, जाऊन तर दाखव देवाची शपथ आहे. एवढी निष्ठा पाहिजे देवावर. त्या महाराजांनी इतकं गोड वर्णन केलं ना की लोक बऱ्याचदा हा प्रश्न उपस्थित करतात, त्यावेळेला उत्तर असं दिलं महाराजांनी की तुम्ही एखाद्या मिठाईच्या दुकानात जाता, महिला मंडळ पुरुष वर्ग, तुम्हाला मिठाई खरेदी करायची आहे, लाडू पेढे गुलाबजामुन जिलेबी, तुम्ही दुकानात गेलात, तुम्हाला जिलेबी घ्यायची आहे तर तुम्ही जिलेबीचा भाव विचारणार, जिलेबी गोड आहे की नाही ती टेस्ट करून बघणार का? तुम्ही हे विचारणार का दादा तुम्ही आज आंघोळ केली का? जिलेबीवाल्याला काय विचारणार तुम्ही तुमच्या बायकोशी आज भांडलात का? आपल्याला फक्त जिलेबीच्या किमतीशी आणि गोडीशी मतलब आहे. आपल्याला त्या बोलणाऱ्या किंवा त्या समोरच्या त्या मिठाईवाल्याच्या कुटुंबाशी, त्याच्या वैयक्तिक जीवनाशी आपला संबंध. या व्यासपीठावरती येणारा बोलणारा प्रत्येक जण त्याच्या मुखातलं नाम हे सत्य आणि मंगलच आहे. सत्य साच खरे नाम विठोबाचे.
त्याचं वैयक्तिक बोलणाऱ्या व्यक्तीचं वैयक्तिक आयुष्य कसंही असू देत, आपल्याला त्याच्याशी देणं घेणं, आपल्याला फक्त नामचिंतनाची गोडी तेवढी घ्यायची. संतांजवळ जावं ना तर ते आम्हाला हे सगळे बदल आमच्यात घडवतात. आणि इतकंच नाही, कुठलाही भेदाभेद न करता अगदी एखादा खल दुष्ट जरी आला तरी दया भावनेनं, दया अंतःकरणानं त्याच्यावरती सुद्धा कृपाच करतात. अभंगाचं
दया
दया अंतरात वसे, अंतःकरण दयेनं परिपूर्ण आहे. कोणीही यावं आणि कितीही त्रास देण्याचा प्रयत्न करावा तरी सुद्धा रागवत नाही. जे असतात शांत त्यांना म्हणावं संत. आपल्याकडे ही वृत्ती किती येईल कदाचित माहिती नाही, कारण आपल्याला सहन नाही होत. आपल्याला कोणी आरे केलं तर आपण कार्य करतोच. आपल्याला जर कोणी अपमान आहे असं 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 कर्ज आहे ना का लोक व्याजासकट परत करतात. एक वेळेस सत्काराचा नारळ इसरतीये पण नाव जर राहिलं इथलं नाही सांगत. मला खरंच विशेष कौतुक वाटलं. बऱ्याच ठिकाणी गेलं की वेगवेगळ्या पद्धतीनं कसं आहे लोक पाहून kirtan करायला लागतं. लई चिंतन मांडायला गेलो का काही काही लई कटाळत येत, पण खरंच आज आनंद वाटला. kirtan हे kirtan केल्यासारखंच वाटलं आज. आज स्वतःसाठी टाळ्या वाजवलं तरी चालते. झोपलेत का काय माय, असं नको व्हायला. बरं बरं असू देत, स्वतःसाठी नाही पण देवासाठी मनापासून टाळी होऊ देत. एकदा हातानं टाळी, आता वाईच थांबा की व हातानं टाळी आणि मुखाने चिंता. विठोबा रखुमाई,